गौतम ऋषींच्या गोहत्याचे परिमार्जन करण्यासाठी पुण्यपावनी गंगा गोदावरीचे अवतरण माघ शुद्ध दशमीच्या दिवशी ब्रह्मगिरी पर्वतावर झाले व त्या माघ शुद्ध दशमीला प्रतिवर्षी त्र्यंबकेश्वर येथे तीर्थराज कुशावतावर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या मुख्य स्थावर गंगेचा दहा दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो व माघ शुद्ध दशमीच्या दिवशी गंगेचे पूजन करून संध्याकाळी महाआरती केली जाते. त्र्यंबकेश्वरचे ग्रामाचार्य मुळे परिवार हे या आरतीचे प्रमुख मानकरी आहेत व तीर्थराज कुशावतावर प्रत्येक काठावरती बसून महाआरती व दीपोत्सव साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर यावर्षीच्या उत्सवात त्र्यंबकेश्वर इगतपुरी विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. या मंगल प्रसंगी गंगा गोदावरी मंदिराचे प्रमुख ट्रस्टी बाळासाहेब दीक्षित व पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक शेठ माळेकर, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष बहिरू पाटील मुळाणे व त्र्यंबकेश्वरमधील सर्व पुरोहित उपस्थित होते. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर शहरचे सरचिटणीस सचिन शुक्ल, उपाध्यक्ष ऋषिकेश देवकुटे हेही या कार्यक या कार्यक्रमामध्ये या कार्यामध्ये उपस्थित होते. या सर्व महाआरतीचे आयोजन गंगा गोदावरी मंदिर ट्रस्टने व पुरोहित संघाने केले असून त्याचं पौरोहित्य सौरभ शास्त्री दीक्षित यांनी केले. त्यानंतर तीर्थराज कुशावताच्या सानिध्यात चारही वेदांचे शांतिपाठ म्हटले गेले व वेद सेवा करून गंगेची पूजा अर्चना केली गेली.
दोन दिवसापासून सर्वांनी त्या ठिकाणी फोन केला आणि गंगा गोदावरीचं पूजन आहे, त्या पूजनाला उपस्थित राहा. आणि नेमकंच आमचा शासकीय कार्यक्रम त्या दिवशी मंत्र्यांचा होता, पण तरी पण मी ते शाळा बदलून घेतली. राज्याची शाळा या ठिकाणी इथं आंबोलीला घेतली आणि इथं तो लाभ मिळाला. या गंगा गोदावरीच्या पूजेच्या निमित्ताने इथं आरती करायला मिळाली. ही सर्व काका लोकांचं जे काही या त्र्यंबकेश्वर इगतपुरीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सेवक म्हणून सेवा करण्याची संधी दिली, मागे पाच वर्ष दिली, आता पण आपण दिली. सर्वांनी एकत्र येऊन काम करणारा, सेवा करणारा कार्यकर्ता आहे त्याच्या पाठीमागे उभा राहून आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकजुटीने मला सहकार्य केला. त्याबद्दल सर्व त्र्यंबकच्या विषयाचं, त्र्यंबकवासियांचं, सर्व काका लोकांचं, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि येणारा सिंहस्थ कुंभमेळा जर प्रयत्न ज्या ठिकाणी झाला तशी पाळी आपल्यावर येऊ नये यासाठी शासनद्वारे मी आणि प्रॉपर लक्ष देऊ, आपला सुद्धा सहकार्य, आपली साथ घेऊ, ज्या ज्या ठिकाणी जिथे जिथे अडचणी अडचण येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला हा कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा करायचा आहे. याच्यासाठी आपल्या फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, यांचं सर्वांना आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन लागणार आहे, सर्व मंत्री लागणार आहे. जर कोणी पालकमंत्री होईल, कुंभमेळा मेळा मंत्री आपल्या आपल्या ठिकाणी माझे साहेब आहेतच, परंतु त्याच्या पलीकडे मंत्री येतील जातील, म्हणजे आपल्याला स्थानिकांना करायचंय, आपल्याला करायचं, आपल्या कुंभमेळा आपण जबाबदार आहे. याच्यासाठी येणारा रस्ते असतील, सोयीसुविधा असतील, पाणी असेल, शौचालय असेल, अनेक ठिकाणी आपल्या गोष्टी आपल्याला करायच्या. मी रोज एकही दिवस टळत नाही. प्रत्येक दिवशी जिल्हा परिषद असेल, नियोजन असेल, येणाऱ्या भाविकांना ज्या ज्या रस्त्यावर गाव आहेत तिथे टॉयलेट बाथरूम कसे होतील, त्यांच्या सोयीसुविधा कशा होतील, ज्या ज्या ठिकाणी रस्त्याला लागून तळे आहेत त्या तळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या भाविक तिथं त्यांच्या आंघोळीचं त्यांचं कसं होईल, त्यांना कुठं कपडे मोठे होतील, अशा पद्धतीनं कामकाज माझं काका चालू आहे. मी दोन दिवस मंत्रालयामध्ये शासनाने निधी किती मिळतो त्याच्यावर अवलंबून राहतो. वेगवेगळ्या हेडमधून कुठल्या कुठल्या हेडमधून आपल्याला निधी या ठिकाणी मंजूर करता येईल. सगळ्या हेडमधून जर निधी मंजूर केले तर शासनाचा येणारा निधी आपण ठराविक ठराविक ठिकाणी या ठिकाणी खर्च करू शकतो. याला दुसऱ्या ठिकाणी वाया जाण्यापेक्षा ठराविक ठिकाणी निधी खर्च करून आपण जास्तीत जास्त आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या शहराचं नाव त्या ठिकाणी देशात परदेशात कसं जाईल कशा या ठिकाणी आपण करू. आणि आताच आपण बघू या ठिकाणी जी काही आपली जागा आहे त्या ठिकाणी वारकरी भवन आपण या ठिकाणी इच्छा मांडली, काकांनी मोठी सांगितली, परंतु या बजेटमध्ये जे काही मला निधी मिळालं त्याच्यामधून दोन कोटी रुपये मी तुम्हाला या गंगामाईच्या करतो. त्या प्रतिमा एक नंतरचं काम आपलं राहील. राहिलेली उर्वरित निधी काही जरी झालं तर माझ्यासारख्या लोक आमदाराला दोन दहा कोटी रुपये मिळतील. पाच कोटी एकत्रित पाच कोटी तर दोन कोटीचं काम आपलं केलं जाईल आणि तीन कोटी कुठं कुठं करायचं ते करू. परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आपली सगळी सेवा करण्यासाठी आर्थिक संधी मिळाली ते सर्व सर्व काका लोकांचा मनापासून अभिनंदन आभार मानतो. आणि काही काम करताना चुकलं असेल तुमचा लेकरू म्हणून या ठिकाणी मला माफ करा, पदरात घ्या. येणारा शहर कुंभमेळा शंभर टक्के आपण रात्रंदिवस शेवटचे एक वर्षभर तर मी त्र्यंबकेश्वरला थांबणार आहे, कुठे जाणार नाही, रोज मुक्काम त्र्यंबकेश्वरला राहणार आहे. परंतु हा यशस्वी करण्यासाठी सगळी आमची काकांची साथ लागेल, ती साथ शंभर टक्के राहणार आहे. सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांचे आभार मानतो. असाच प्रेम कुठल्याही कार्यक्रमाला बाबा मी उपस्थित राहिले म्हणून अपेक्षा करतो, थांबतो. जय जय शिवराया, जय गंगाधर.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.